आपण पाहत आहात Prawasi Sanchar, प्रवासी दुनियेची इत्यंभूत खबर. हाक तुमची, आवाज आमचा, मग चर्चा तर होणारच. सेवानिवृत्तीचा काळ जवळ आला की माणसाची धाकधूक वाढते, काळीज अगदी वेगाने धडधडतं. का माहीत नाही, पण सेवानिवृत्तीचा काळ आयुष्याच्या वळणावरचा मैलाचा दगड असतो का? आयुष्याच्या तिसऱ्या टप्प्यावरच वळण घेताना मन गम आणि खुशीचे हेलकावे घेत आपल्या खुशीला पारावार उरत नाही. अशीच गम आणि खुशी बरोबर घेऊन सेवानिवृत्त झालेले आणि एकाच खात्यातील कर्मचारी एकत्र आल्यावर प्रेमाला उधाण येते. असाच प्रत्यय एस टीच्या कुर्ला नेहरू नगर डेपोमध्ये वाहतूक नियंत्रक विश्वास विचारे यांच्या सेवानिवृत्त कार्यक्रमात बघायला मिळाला. त्यावेळी एकमेकांशी हितगुज व विचारपूस करताना माजी कर्मचारी.